अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सव्वीस मे, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकट चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतीही शुभकार्य हे पूर्ण होत नाही. दरवर्षी एकदंत संकट चतुर्थी हा उत्सव ज्येष्ठ महिन्यातल्या कृष्ण पक्षात साजरा केला जातो. या दिवशी श्री गणेशाची आराधना करून व्रत पाळण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी गणेशाची पूजा करून व्रत केलं तर सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. चतुर्थी तिथीला चंद्रोदयाचं महत्त्व हे खूप आहे. चतुर्थीचं व्रत हे चंद्रदेवाला म्हणजे चंद्राची पूजा करूनच व्रत सोडलं जातं, तरच त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. यासोबतच या चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यामुळे असं म्हटलं जातं की या काळात पूजा केल्याने इच्छित परिणाम व्यक्तीला प्राप्त होते, कार्यक्षेत्रामध्ये यश प्राप्त होते, तसेच जे काही कार्य कराल ते यशस्वी होते. त्याचबरोबर जे तुम्ही बाप्पांकडे मागता ते देखील तुम्हाला मिळते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी अनेक उपाय उपासना केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अकरा लवंगाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, हट्टीपणा, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, संकट चतुर्थीचे व्रत करून श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व संकट दूर होतात. श्री गणेशाच्या आराधनेने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. जीवनामध्ये शुभता वाढते आणि कोणत्याही कार्यात अडथळे हे येत नाहीत. श्री गणेशाच्या आशीर्वादाने यश मिळते. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून बाप्पांची पूजा करतात, काही उपाय सुद्धा करतात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय फक्त तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत करायचा आहे. उपाय हा खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला फक्त काही दिवसातच या उपायांचं तुम्हाला फायदा दिसून येईल.
मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, उद्धटपणा करत असेल, मुलं सारखी आजारी पडत असेल, मुलांवरती सारखे सारखे विघ्न येत असतील किंवा मुलांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, जसं की अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, अभ्यास करावा वाटत नसेल, केलेला अभ्यास मुलांच्या लक्षात राहत नसेल, या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. उपाय तुम्हाला घरातच करायचा आहे, कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. आज तुम्हाला गणपती बाप्पांची विधियुक्त पूजा करायची आहे, दुर्वा जास्वंदाची फुले अर्पण करायची आहेत. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंगा लागणार आहेत. कुठल्याही खंडित न झालेल्या लवंगा घ्या, म्हणजे तुटक्या वगैरे तुम्हाला लवंगा घ्यायच्या नाहीत, अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. मुलं मोठी असेल तर मुलांकडूनच हा उपाय करून घ्या, मुलं छोटी असेल तर तुम्ही हा उपाय करा. देवघराच्या समोर तुम्हाला पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. दिवा, अगरबत्ती, धूप दीप तुम्हाला लावायचा आहे. आसनावरती बसायचं आहे. त्या लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे, हातामध्येच लवंगा ठेवून. अकरा वेळेस करणं झाल्याच्या नंतर तुम्हाला लास्टच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. मुठ बंद करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. जी ही तुमच्या मुलांची समस्या आहे ती दूर करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्यामधलं एक लवंग तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आणि राहिलेल्या ज्या दहा लवंगा आहेत त्या काय करायचं आहे, तुम्हाला छोट्याशा डब्बीमध्ये तुम्हाला त्या लवंगा भरायच्या आहेत. देवघराच्या तिथंच तुम्हाला ती डब्बी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुमची आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर, देवपूजा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला फक्त एकच वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि त्यातली एक लवंग आहे ती तुमच्या मुलांना खायला द्यायचं आहे. असं तुम्हाला त्यामध्ये अकरा लवंग आहेत तर तुम्हाला असं तुम्हाला अकरा वेळेस म्हणजे अकरा दिवस तुम्हाला दररोज एक एक ग वेळेस गणपती शिष्य अथर्व शिष्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. फक्त तुम्हाला पहिल्या दिवशीच तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे. पहिल्या दिवशी त्या तुम्हाला लवंगा ज्या आहेत त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत फक्त पहिल्या दिवशीच. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला काय करायचं आहे, एकच वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे आणि त्यातली एक लवंग उचलायची आहे आणि मुलांना खायला द्यायची आहे. हे उपाय तुम्हाला सलग अकरा दिवस करायचा आहे, कारण आपल्याकडे अकरा लवंगा आहेत म्हणून. आणि तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला अकरा दिवसातच तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवायला लागेल. तुमच्याकडे दोन मुलं जर असेल, तुम्हाला दोन मुलासाठी करायचं असेल तर हातामध्ये तुम्हाला अकरा आणि अकरा बावीस लवंगा घ्यायच्या आहेत. अशा तुम्हाला पद्धतीने हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली आहे, म्हणून तुम्ही आवर्जून करा. जर मुलं मोठी असेल तर मुलांकडून तुम्ही अकरा वेळेस पहिल्या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून घ्या आणि एक लवंग त्यांना खायला सांगा. आणि दुसऱ्या दिवशी फक्त एकच वेळेस म्हणायचं गणपती अथर्वशीर्ष आणि एक लवंग उचलून त्यामधली खायचे खायला त्यांना द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संकट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत साधा सोपा आहे, पण अत्यंत हा उपाय फलदायी आहे. आणि तुमच्या मुलांना हट्टीपणा असेल, चिडचिडपणा असेल, जी काही समस्या असेल मुलांची, अभ्यासामध्ये मन लागत नाही, अभ्यास करायला गेलं की लक्षामध्ये राहत नाही त्यांच्या, ते सगळं दूर व्हायला सुरुवात होईल. फक्त तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.